नमस्कार. आज एक डिसेंबर दोन हजार पंचवीस, सोमवार. आज आहे मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील अत्यंत महत्त्वाची Mokshada Ekadashi. जर तुम्हाला आज ते संपूर्ण शुभ अशुभ काळ, तिथी आणि खास योग जाणून घ्यायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हिंदू पंचांगानुसार आज मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्ष आहे. तिथी एकादशी सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. वार सोमवार. नक्षत्र रेवती पहाटे सहा वाजून चौदा मिनिटांपर्यंत. आज एकादशीला रेवती नक्षत्र आणि व्यतिपात योगाचा दुर्मिळ संयोग आहे. चंद्र आज मीन राशीत भ्रमण करत आहे. एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. आजचे शुभमुहूर्त Abhijit Muhurat सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटां ते दुपारी बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत. या वेळेत कोणतेही महत्त्वाचे काम सुरू करू शकता. आजचे सूर्योदय सूर्यास्त. सूर्योदय सहा वाजून पंचावन्न मिनिटांना होतो आणि सूर्यास्त पाच वाजून सतरा मिनिटांना होतो. लक्ष द्या, आजचा Rahu Kaal सकाळी आठ वाजून तेरा मिनिटां ते सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. या अशुभ वेळेत कोणतीही नवीन किंवा महत्त्वाची गोष्ट सुरू करू नका. आजचा दिवस मोक्षदा एकादशीमुळे खूप खास आहे. तुम्हाला तुमचा दिवस शुभ करायचा असल्यास हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आजचे शुभ अशुभ मुहूर्त कळतील. Amogh Channel ला सबस्क्राईब करायला विसरू नका.